राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
श्रीगोंदा तालुक्यातील काष्टी येथील वांगजाई चौकात पहाटे लागलेल्या भीषण आगीमध्ये नऊ दुकानं जळून खाक झाली आहेत. या घटनेत स्थानिक व्यापाऱ्यांचं कोट्यावधी रुपयांचं नुकसान झाल्यामुळे परिसरातील लघु उद्योजक आणि किरकोळ व्यावसायिकांना मोठा फटका बसलाय. आगीत बेकरी, वडापाव सेंटर, डेअरी पदार्थांची दुकानं, पानटपरी आणि फास्ट फूड गाड्या जळून खाक झाल्यात. या व्यवसायांवर अनेक कुटुंबांची उपजीविका अवलंबून असल्यामुळे उद्योजकांपुढे पुनर्बांधणीचं मोठं आव्हान उभं ठाकलंय. घटनेनंतर स्थानिक नागरिकांनी आणि व्यापाऱ्यांनी आगीवर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न केला, मात्र तीव्र ज्वाळांमुळे बचाव कार्य अपयशी ठरलं. श्रीगोंदा साखर कारखान्याचं अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालं, मात्र नगर परिषदेच्या अग्निशमन विभागाकडून उशिरा प्रतिसाद मिळाल्यामुळे व्यापाऱ्यांमध्ये नाराजी पसरली. स्थानिक व्यापारी संघटनांनी शासनाकडे तातडीनं आर्थिक सहाय्य जाहीर करण्याची मागणी केली आहे. तर विमा संरक्षक प्रणाली मजबूत करण्याची आणि स्थानिक पातळीवर आधुनिक अग्निशमन सुविधा उभारण्याची आवश्यकता व्यक्त केली जाते.
आज साधारणतः सकाळी साडेतीनच्या दरम्यान सुमारास ह्या कॉम्प्लेक्सला आग लागली. त्याच्यानंतर आमचे अध्यक्ष राजेंद्र पाचपुते यांनी कारखान्याचे संचालक बंडूदादा जगताप असतील, राकेश भाऊ असतील यांना फोन करून कल्पना दिली. त्याच्यानंतर त्यांनी कारखान्याच्या अग्निशामकसाठी प्रयत्न केले. ते कारखान्याचं अग्निशामक बी लवकरात लवकर इथं दाखल झालं. पण दुर्दैव एक श्रीगोंदा महानगरपालिकेच्या अग्निशामकसाठी इतके फोन करण्यात आले, अध्यक्ष मनोहर पोटे यांना सुद्धा फोन करण्यात आले, पण तिथं कोणी काही फोन उचलत नव्हतं. शेवटी आपल्या तालुक्याचे पी आय किरण शिंदे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. यांना फोन केल्यानंतर त्यांनी एक स्वतः कॉन्स्टेबल तिथं पाठवला आणि त्याच्यानंतर श्रीगोंदा नगरपालिकेचं अग्निशामक इथं आलं. इथं आल्यानंतर बी त्यांच्याकडे काही वर्कर नाहीत, काही नाही. ती जर कदाचित थोडं लवकर आलं असतं तर निदान हे आग विझवण्यासाठी त्याचा काहीतरी आणखीन उपयोग झाला असता आणि चार दोन दुकानं वाचू शकलं असतं. पण सकाळी आग लागल्यानंतर सगळ्यात प्रथम राजेंद्र पाचपुते असतील, बंडू तात्या जगताप, राकेश भाऊ असेल, बजरंग आमचे बजरंगदादा पाचपुते असतील, रवी काका असेल, केशव असेल, ह्या पाचपुते बंधूंनी सगळ्यात जास्त प्रयत्न केले. त्याच्यामुळं पुढं होणारा मोठा अनर्थ टळला आणि भविष्यात बी अशा गोष्टी घडू नये म्हणून काळजी घेतली पाहिजे. ती तर घेतलीच जाईल, पण बा शासनाने बी जे आता काय जळीत झाले यांना काहीतरी फुलनं फुलाची पाकळी म्हणून काहीतरी मदत करण्याचा निर्णय घ्यावा अशी आमची काष्टी व्यापारी असोसिएशनची मागणी आहे. कारण फार मोठं नुकसान झालंय. सकाळी तुम्ही जर पाहिलं असतं व्यापाऱ्यांच्या डोळ्यांनी पाणी होतं. अजिबात एकाही दुकानात कुठलीही एक रुपयाची वस्तू शिल्लक राहिली नाही, पूर्ण जळून सगळं खाकच झालेलं आहे. ह्याच्यासाठी बा शासनाने काहीतरी यांना मदत करावी ही मागणी आमची सर्व व्यापाऱ्यांची आहे. आज आम्ही व्यापाऱ्यांनी निर्णय घेऊन आज सगळ्या व्यापाऱ्यांना आमचे लाईटचं शॉर्ट सर्किटचा विषय असेल किंवा काय असेल, सगळ्या दुकानदारांना आम्ही आज निर्णय घेऊन सांगितले की तुम्ही सगळ्यांनी आपापल्या दुकानाचे वायरिंग चेक करा, कारण.
प्रॉब्लेम हा लाईट शॉर्ट सर्किटमुळेच येतोय आणि ही बी आग अजून कारण त्याचं पूर्ण समजलं नाही कशामुळे लागली, पण अंदाज आहे आमचा शॉर्ट सर्किटमुळेच लागले असेल आणि शासनाने याच्याबाबत काहीतरी निर्णय घ्यावा बा. आमचं मागणं आहे, आम्ही तसं निवेदन बी देणार आहे तहसीलदारांना की बा हे जे जळीत झालेलं आहे, काल परवा श्रीगोंद्यात बी आमचे नवनाथ खामकर मेजरांचं बी जळीत झालं, ह्याला काहीतरी शासन दरबारी मदत करण्यात यावी ही आम्ही मागणी सर्वांच्या वतीने करतोय. तेवढी याची दखल आपण बी आपल्या मीडियाच्या माध्यमातून घ्यावी एवढी ही विनंती आमच्या व्यापारी असोसिएशन.
शॉर्ट सर्किटमुळे म्हणा किंवा इतर काही कारणामुळं आग लागली. त्या आगीमध्ये जवळजवळ नऊ ते दहा दुकानांना त्याचा त्रास झाला, म्हणजे ते जळून खाक झाले. शंभर टक्के त्यांचं नुकसान झालेलं आहे, मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि ही वार्ता साधारण आम्हाला साडेतीन वाजता कळाली. त्याच्यानंतर आम्ही अग्निशामक दलासाठी अनेक जणांना फोन केले. त्याच्यामध्ये राकेश भाऊ असतील, बंडूताते असतील, संजू काळे असतील, प्रताप भैया पाचपुते असतील, या सर्व मेन मेन कार्यकर्त्यांनी, पुढाऱ्यांनी आम्हाला अतिशय मोलाचं सहकार्य केलं आणि अग्निशामक उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला. तेही वेळेत आले, पण आगच एवढ्या मोठ्या प्रमाणात होती की त्या अग्निशामक दलालाही त्याचं काही आग विझवता विझवता तोपर्यंत सगळं दुकानं जळून खाक झाली होते. आणि अनेक कार्यकर्त्यांनी, मित्रपरिवारांनी आम्हाला इथं मदत करण्याचा प्रयत्न केला, पण त्याला काही यश आलं नाही. त्याच्यामुळं आमच्या सर्व गाळेधारकांचं अतिशय मोठ्या प्रमाण प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे.
आमचे काष्टी गावातील वाघजाई चौकामध्ये एक नऊ ते दहा दुकानांचं आगीच्या भक्ष्यस्थानी पडून फार मोठं नुकसान झालेलं आहे. अत्यंत गरीब कुटुंबामधील हे सगळे व्यापारी मंडळी छोटे छोटे दुकानं त्यांनी अगदी कर्ज काढून उभा केलेली होती. दिवाळीच्या मुहूर्तावरती काही लोकांनी भर मोठ्या प्रमाणावरती साहित्यही खरेदी केलेलं होतं, परंतु त्यातलं एकही साहित्य शिल्लक राहिलेलं नाही. वास्तविक पाहता दुकानदारांनी या संदर्भाची काळजी घेणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण पत्र्याच्या शेडमध्ये दुकान उभा करतो त्यावेळेस त्याची वायरिंग चांगली असावी. जर फ्रीज एक किंवा दोन किंवा तीन असेल तर त्याच्या वायरीची कॅपॅसिटी किती आहे हे सुद्धा चेक करणं गरजेचं आहे. त्यामुळे असे अनर्थ टळू शकतात. काष्टीमध्ये यापूर्वी देखील अशाच प्रकारचे अनर्थ दोन तीन वेळा घडलेले आहेत. त्याचबरोबर काल आमचे खामकर मेजरांचा देखील अशाच मोठ्या आगीमुळं फार मोठं नुकसान झालं, दोन तीन कोटी रुपयाचं. त्याचप्रमाणे आज काष्टीमध्ये देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि ज्यावेळेस आपण पत्र्याच्या शेडमध्ये अशा काही दुकानं वगैरे उभी करतो त्यावेळेस विमा कंपन्या विमा मात्र देत नाही आणि मोठ्या प्रमाणावरती व्यावसायिकाला याचा आर्थिक भुर्दंड सोसावा लागतो.
तरी यापुढेही दुकानदारांनी आपण काळजी घेणं गरजेचं आहे की आपण जर दुकान पत्र्याच्या शेडमध्ये उभा करणार असेल तर त्याच्यामध्ये स्वतंत्र मीटर घ्यावं, नंतर त्या वायरिंगची स्वतः काळजी घ्यावी आणि संध्याकाळी ज्यावेळेस आपण दुकान बंद करतो त्यावेळेस उदबत्ती असेल, देवापुढचा दिवा असेल किंवा अन्य झिरोचा बल्ब असेल, या सगळ्या गोष्टी बंद करण्याची काळजी त्या दुकानदारांनी घेणं गरजेचं आहे. त्यामुळं यापुढं आता हे शॉर्ट सर्किटने झालं का अन्य कोणतं कारण आहे हे अद्यापर्यंत संपलं नाही, स-, समजलं नाही. पुढच्या भविष्यामध्ये किंवा काही काळानंतर याचं कारण तपासामध्ये उघडकीस येईल. परंतु या ज्या दुकानदारांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, या दुकानदारांना आर्थिक मदत होणं गरजेचं आहे. तशी आर्थिक मदत या ठिकाणी करावी अशी मी विनंती करतो.
ही दुर्घटना केवळ व्यापाऱ्यांचं नुकसानच नव्हे तर परिसरातील ग्राहक आणि सर्वसामान्यांच्या दैनंदिन गरजांवरही परिणाम करणारी ठरली आहे. त्यामुळे शासन, बँका आणि सहकारी संस्थांनी पुढे येऊन पुनर्बांधणीला हातभार लावणं आवश्यक आहे, असं मत स्थानिक व्यावसायिकांनी व्यक्त केलंय. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.